नमस्कार मंडळी, Sixth Sense Power या चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपलं सर्वांचं स्वागत आहे. आणि आज आपण बघणार आहोत की स्वप्नात मुंगूस दिसणे शुभ असते की अशुभ. स्वप्नात मुंगूस दिसल्यास कोणते संकेत मिळतात, स्वप्नात मुंगूस आणि सापाची लढाई दिसल्यास काय अर्थ होतो, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर मंडळी, माणसाला विविध प्रकारची स्वप्न पडत असतात. स्वप्नामध्ये पशु, पक्षी, प्राणी दिसत असतात. आपण जे पाहतो, विचार करतो अशा गोष्टी प्रामुख्याने स्वप्नात दिसतात. सर्वच स्वप्नांना विशेष अर्थ नसला तरी काही स्वप्न मात्र अतिशय सूचक असतात. अशा स्वप्नामुळे आपल्याला भविष्यकाळात घडणाऱ्या घटनांचा अंदाज येतो आणि त्या त्यामुळे काही वाईट गोष्टी टाळता येतात. स्वप्नामध्ये मुंगूस दिसणे हे अतिशय शुभ स्वप्न असून धनप्राप्तीचे संकेत असतात. स्वप्नशास्त्रानुसार मुंगूस दिसणे, मुंगसाचे दर्शन होणे, मुंगूस आडवा जाणे या गोष्टी शुभ असतात. स्वप्नामध्ये मुंगूस पाळताना पळताना दिसणे आणि तुमच्याकडे मागे वळून पाहत आहे असे दिसणे म्हणजे आगामी काळात तुम्हाला धनलाभ होईल असा अर्थ होतो. स्वप्नात मुंगसाची जोडी दिसल्यास उद्योग व्यवसायात भरभराट होण्याचे संकेत असतात. स्वप्नामध्ये मुंगूस आणि मुंगसाची पिल्ले दिसणे म्हणजे तुमच्या कुटुंबात सुखशांती लाभेल. तसेच विवाह इच्छुक व्यक्तींना मुंगूस आणि पिल्लाचे दर्शन झाल्यास चांगला जोडीदार मिळण्याचे, तसेच ज्यांना संतान नाही त्यांना मात्र बुद्धिमान आणि हुशार अपत्याची प्राप्ती होईल असे संकेत असतात. स्वप्नामध्ये मुंगसांचा कळप दिसला किंवा मुंगूस खेळताना दिसले तर घरातील वातावरण चांगले राहील, नातेवाईक मित्रमंडळींशी चांगले संबंध निर्माण होतील असा अर्थ होतो. स्वप्नामध्ये मुंगूस शिकार करताना दिसणे किंवा बीळ उकरताना दिसणे हे अचानकपणे धनलाभ होण्याचे संकेत आहेत. स्वप्नात मुंगूस आडवा जाणे किंवा वारंवार मुंगसाचे स्वप्न पडणे हे शुभ संकेत असून तुमच्या आर्थिक अडचणी संपून जातील, तसेच तुमची परिस्थिती बदलण्याचे संकेत आहेत. स्वप्नामध्ये मुंगूस आणि सापाची लढाई पाहणे हे अशुभ मानले जाते. मित्र, नातेवाईक तसेच घरामध्ये मतभेद किंवा वादविवाद होण्याचे संकेत आहेत. स्वप्नात मुंगसाने सापाला मारलेले पाहिल्यास तुमचे विरोधक शांत होतील, तसेच शत्रू कमी होण्याचे हे संकेत आहेत. मात्र मुंगूस लढाईत मरताना दिसणे हे मात्र अशुभ स्वप्न आहे. आर्थिक परिस्थिती बिघडण्याचे, धनहानी होण्याचे, अडचणीचे हे संकेत आहेत. तर मंडळी, माणसाला विविध प्रकारचे स्वप्न पडत असतात. स्वप्नशास्त्रानुसार मुंगूस स्वप्नात दिसणे शुभ असते. हिंदू धर्मात मुंगसाला विशेष महत्त्व आहे. धार्मिक मान्यतेनुसार मुंगूस हा कुबेराचे वाहन आहे. मुंगूस बुद्धिमत्ता, हुशारी, चपळता आणि संपत्तीचे निदर्शक मानला जातो. शेतकऱ्यांच्या पिकांचे संरक्षण करणारा प्राणी म्हणून मुंगसाकडे पाहिले जाते. त्यामुळे मुंगसाला स्वप्नात पाहणे म्हणजे तुमची प्रगती होईल, भरभराट होईल, तसेच आर्थिक लाभ मिळेल असे संकेत असतात. पूर्व पूर्वपरंपरागत माहिती पुढच्या पिढीला कळावी, तसेच ज्ञान आणि मनोरंजन या हेतूने व्हिडिओ बनवला आहे. अंधश्रद्धा पसरवण्याचा कुठलाही उद्देश नाही. तर मंडळी, अशाच प्रकारचे स्वप्नांचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.